तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदान मौजे चोराडे येथे पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर पण आला आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि पाखऱ्या व हरण्या आणि पुष्पराज नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. मित्रांनो, हरण्या आणि पुष्पराज व बकासूर आणि पाखऱ्या हे दोघं पण एकाच सेमीमध्ये आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरती आपल्याला हरण्या आणि पुष्पराज व सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरती आपल्याला बकासूर आणि पाखऱ्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.